Guru Purnima 2025. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर हे 21 नियम नक्की पाळा. नमस्कार, आपल्या स्वामीनाद यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर हे 21 नियम नक्की पाळा. 1. गुरूंना मनापासून नम्र अभिवादन करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वप्रथम आपल्या जीवनातील ज्ञात किंवा अज्ञात गुरूंना मन, वाणी आणि कृतीने नम्र अभिवादन करा. अहंकाराचा अंशही न ठेवता पायात मस्तक ठेवण्यासारखी भावना मनात ठेवा, कारण जेथे अहंकार संपतो तेथे गुरुकृपा सुरू होते. 2. शुद्ध सात्विक भोजन अथवा उपवास करा. हा दिवस शारीरिक नव्हे तर आध्यात्मिक पोषणाचा असतो. जड, तिखट, मसालेदार अन्न त्यागा. उपवास म्हणजे केवळ अन्नत्याग नव्हे तर इंद्रियांचा संयम आणि मनाचा शुद्धतेकडे कल. तुळस, दूध, फळं, गूळ, गंगेचं पाणी अशा पवित्र गोष्टी अर्पण कराव्यात. 3. गुरूंनी दिलेला मंत्र जपा अथवा नामस्मरण करा. गुरूंनी दिलेला मंत्र म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी लिहिलेली रक्षण कवच. 108 वेळा जप केल्याने अंतःकरणाची शुद्धी होते आणि गुरूंच्या तरंगांशी मन जुळतं. 4. गुरुर्ब्रह्मा मंत्र 108 वेळा उच्चारा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा मंत्र म्हणजे गुरूंमध्ये संपूर्ण त्रिदेवांचं आणि परिब्रह्माचं अस्तित्व मान्य करणं. प्रत्येक उच्चाराच्या मागे श्रद्धेचा श्वास असला पाहिजे. 5. गुरूंच्या पादुकेंपुढे दीप लावा. गुरुपौर्णिमा म्हणजे प्रकाशाचा दिवस. अज्ञान, भय, मोह, दुःख यांच्या अंधारात एक दिवा लावणं. दीप म्हणजे मी अंधार टाकतोय आणि तुझा प्रकाश माझ्या आयुष्यात आमंत्रित करतोय असा संकेत. 6. गुरुचरित्र किंवा संत साहित्य वाचा. संतांचं जीवनच एक सजीव ग्रंथ असतो. त्यांचं वाचन म्हणजे फक्त गोष्टी नाही तर अंतःकरणाचा आरसा पाहणं. त्यांचं स्मरण तुम्हाला गुरुकृपेच्या जवळ नेतं. 7. गुरुमठ, आश्रम किंवा संतस्थळांना भेट द्या. गुरुपौर्णिमेला अशी ठिकाणं म्हणजे ऊर्जेचे जिवंत केंद्र असतात. तेथे तुम्ही शब्दाशिवाय संवाद करता, अश्रूंनी अर्घ्य वाहता आणि कृपापात्र होता. 8. गुरूंच्या चरणी तुळस, बिल्वपत्र, फूल वाहा. ही अर्पणकृती केवळ बाह्य नव्हे तर मनाची गाथा आहे. म्हणजे मी माझं सगळं काही तुमच्या चरणी अर्पण करतो. 9. चांगलं बोलण्याचा, विचार करण्याचा संकल्प करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी द्वेष, कटुता, टीका या नकारात्मक वृत्तींचा त्याग करा. मी जे बोलतो ते माझ्या गुरुच्या कृपेची सावली आहे.
10. गरीबूला सेवा द्या, हेच गुरुपूजन. गरीबाला अन्न, वस्त्र, मदत देणं म्हणजे गुरुचं रूप ओळखणं. शिव म्हणजे शिष्य आणि शिष्यच जगातला खरा सेवक असतो. 11. क्षमा मागा आणि क्षमा करा. आठवणीतील प्रत्येक क्षण जो मनाला टोचतो, आज क्षमेला अर्पण करा. 12. गुरूंना मनापासून पत्र लिहा, मनाची पोचपावती. ते समोर असोत वा नसोत, एक पत्र लिहा. तुमचं प्रेम, तुमचं दुःख, तुमचं कृतज्ञ अंतःकरण त्यांच्या चरणी सादर करा. 13. घर आणि मन शुद्ध करा. फुलं वाहताना घर झाडा आणि भावना वाहताना मन झाडा. शुद्धता हे गुरूंचं प्रथम आव्हान असतं. 14. काही वेळ मौन धारा. मौन ही सर्वोच्च भाषा आहे. शब्द बाजूला ठेवा आणि स्वतःचं हृदय ऐका. गुरूंचा आवाज तुमच्या आत असतो. मौन हे त्याचं मंदिर आहे. 15. अहंकाराचं विसर्जन करा. माझं ही भावना गुरुकृपेच्या मार्गातली सर्वात मोठी अडथळा आहे. आज मी नाही, केवळ तूच असं मनात खोलवर बोला. 16. गुरूंना समर्पित प्रदक्षिणा करा. ज्याच्या भोवती आपलं संपूर्ण जीवन फिरावं तो गुरु. 108 प्रदक्षिणा जर अशक्य असतील तरी मनात एक प्रदक्षिणा रोज घाला. 17. गुरुस्तवन, अभंग, भजन म्हणा. शब्द हे मंत्र बनतात जेव्हा ते श्रद्धेने बोलले जातात. तुमचा आवाज त्यांचं स्मरण होऊ दे, कारण गुरुप्रेम हे स्वरांच्या पलीकडे आहे. 18. एक आध्यात्मिक ग्रंथ वाचा. गीता, दासबोध, गुरुचरित्र, योगवाशिष्ठ यातील एक ओळ सुद्धा आयुष्य बदलू शकते. हा वाचनाचा दिवस म्हणजे मनाचं स्नान असतं. 19. मनाच्या विकारांवर संयम ठेवा. राग, लोभ, ईर्षा, मोह हे गुरुकृपेपासून दूर नेतात. आज एक दिवस हे विकार गुरुला अर्पण करा. 20. गुरूंचं ज्ञान इतरांशी शेअर करा. गुरूंचं प्रेम संकुचित नसतं, त्याचा झरा वाहू द्या. तुमच्यातून इतरांपर्यंत जाईल ते ज्ञान हेच गुरुपूजन होय. 21. प्रत्येक श्वासात गुरु अनुभवण्याचा संकल्प करा. Guru Purnima म्हणजे नुसता एक दिवस नसतो, तो एक अनुभूती असते, एक आंतरिक प्रकाश असतो आणि आत्म्याच्या जागृतीचा आरंभबिंदू असतो. या 21 नियमांमधून तुम्ही केवळ बाह्यकृती शिकत नाही, तर एक अंतर्मनाचा प्रवास सुरू करता, जिथे गुरु हे केवळ व्यक्ती नसतात, तेच तुमचं अंतःकरण बनतात.
या नियमांचा उद्देश काय आहे? ते केवळ काही नियम पाळणं नव्हे, तर जीवनाला एक गुरुवाचक, शुद्ध आणि समर्पणशील दिशा देणं हेच त्यांचं अंतिम सत्य आहे. जेव्हा आपण गुरूंचं स्मरण करतो तेव्हा आपल्यातील मीपणाचं आवरण गळून पडतं आणि उरतो फक्त एक शुद्ध, पवित्र, भक्तीने ओथंबलेला श्वास, जो गुरुच्या चरणांशी जोडलेला असतो. शेवटी एवढंच, गुरु म्हणजे तुमच्या जीवनातला तो प्रकाश आहे जो शब्दाशिवाय शिकवतो, स्पर्शाशिवाय स्पर्शवतो आणि उपस्थित नसतानाही तुमचं आयुष्य बदलतो. गुरुपौर्णिमेच्या या दिवशी गुरूंना फक्त पूजू नका, त्यांना तुमचं अंतःकरण अर्पण करा. मग त्यांच्या कृपेचा झरा तुमचं अख्खं जीवनच फुलवेल. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.